नरेंद्र मोदींनी आणला नवीन कायदा. हो, आपण सगळे ऐकताय ते खरं आहे. नरेंद्र मोदी आता नवीन एक कायदा आणण्याच्या तयारीत आहे. तो कायदा म्हणजे काय असणार आहे? नरेंद्र मोदींचा कायदा म्हणजे समजा एखादा माणूस मृत्यू पावला, त्याच्या नावावरती जेवढी काही संपत्ती आहे ती संपत्ती भारत सरकारला जमा होणार. आणि हे खरे सत्य आहे. म्हणजे समजा आता अजित पवार असतील किंवा हे पुढारी उद्योगपती ह्यांनी जे लोक गोरगरीब लोकांचं रक्त पिऊन पिऊन शोषून जे कमवलेलं आहे, किंवा अदानी अंबानी हे जे आहेत ह्यांच्या नावावर ज्या काही प्रॉपर्टी आहेत त्या, म्हणजे समजा अदानी एकटा किंवा मेला तर त्याच्या नावाची जी काय प्रॉपर्टी ती सरकारला जमा होणार, त्याच्या मुलाच्या नावाची, बायकोच्या नावाची त्यांच्याच नावावरती राहणार. परंतु आता हा नवीन नरेंद्र मोदी यांचा नवीन कायदा अस्तित्वात येतोय, म्हणजे माणूस मेला की त्याची संपत्ती सरकारला जमा. त्यामुळे भ्रष्टाचार कमी होईल. भ्रष्टाचाराला लगाम लावण्यासाठी या नवीन कायद्याची स्थापना.